हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर आज आपण एकदम परफेक्ट पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं ते बघणार आहोत. त्याचबरोबर ब्लाऊजही आपण कशा पद्धतीने ठेवून कटिंग करायचे ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप युजफुल व्हिडिओ आहे आणि ज्या नवीन ब्लाऊज शिकत असेल त्यांनासुद्धा खूप युजफुल आहे आणि जे कस्टमरचे ब्लाऊज घेत असेल त्यांच्यासाठी सुद्धा खूप युजफुल आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर पाहू शकता मी इथं कार्डशीट पेपर घेतलाय आणि इथं मी 3 ब्लाऊजसुद्धा काढून टाकून घेतलेले आहेत जे मला शिवायचे आहेत कस्टमरचे. तर आपण ते शिवायच्या आधी मला याचं पेपर कटिंग करायचं होतं, तर म्हटलं चला मी तुमच्याबरोबर पण याचं कटिंग जे आहे ते शेअर करते. हे कस्टमरचं आलेलं ब्लाऊज आहे आणि ते सुद्धा आपणच स्टिच केलेलं आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता या पद्धतीने. आता हे जे आहे इथं या पद्धतीने मापाचं ब्लाऊजमध्ये आपल्याला काय चेंज करायचं आहे त्यासाठी आपल्याला पेपर कटिंग ही वेगळी करावा लागणार आहे. तर इथं जो गळा आहे तो आपल्याला एवढा मोठा नको आहे कस्टमरला, जो एकदम छोटंसं माप आहे, सगळ्यात छोटी साईज आहे 28 साईज. हे बघा इथं बघू शकता तुम्ही. तर हे 7 इंच आहे, इथून छातीचा चौथा भाग 7 इंच आहे, म्हणजेच 7 इंच म्हणजे 28 छाती आहे, 7 चौक 28, 28 साईजचं ब्लाऊज आहे. आणि कमर जे आहे ते इथं तुम्ही पाहू शकता या पद्धतीने 12 इंच आहे, म्हणजे 24चं कमर आहे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायची आहे उंची, तर इथं उंची जी आहे ती 13 इंच आहे. तर चला आपण पटापट याचं संपूर्ण मार्किंग वगैरे कसं करायचं ते पाहू. तर मी इथं कार्डशीट पेपर टाकून घेतलेला आहे. तर आपण सर्वात पहिलं उंची टाकून घेऊ याच्यावरती. तर उंची बघा आपण वरतून माप टाकू. तर मी इथून उंची मोजते. तर उंची जी आहे ती आपली आहे 13 इंच. आपण त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून घ्यायचा, 14 इंच. बघा या पद्धतीने आपण काय केलं, उंचीचं मार्किंग करून घेतलं अशा पद्धतीने. त्याच्यानंतर शोल्डर जे आहे ते किती टाकायचंय, एकदम छोटी साईज आहे तर मी शोल्डर इथं 4.75 इंचाचंच ठेवणार आहे, एकदम लहान साईज आहे तर त्यामुळं. आणि शोल्डर पट्टी पण आपल्याला बारीक ठेवायची आहे, कारण की हे ब्लाऊज जे आहे ते नवरीचे आहेत, तर आपल्याला शोल्डर पट्टी बारीक ठेवायची आहे आणि गळा रुंदी पण फैलवायची नाही आहे, एकदम छोटी ठेवायची आहे. तर आपण इथं 4.75 इंच शोल्डर पट्टी ठेवणार आहे. संपूर्ण शोल्डर 4.75 इंच घेतलं बघा या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर जी गळा रुंदी आहे ती मी इथं 2 इंचावर मार्किंग करून घेतलं, लगेच करून घेतलं. त्याच्यानंतर इथं शोल्डर पट्टी तुम्ही पाहू शकता 2.75 इंच शिल्लक राहते, शिवल्यानंतर ती 2.25 इंचाची होऊन जाईल. आता याच्यानंतर आपल्याला मुंडा उंची घ्यायची आहे. तर मुंडा उंची जी आहे ना ती मी घेणार आहे 5.5 इंच. बघा या पद्धतीने इथून 4.75 इंच परत एकदा मोजलं. आता इथून आपल्याला सरळ लाईन ओढून घ्यायची.
आता आपला छातीचा चौथा भाग किती आहे तर 28 छाती आहे, तर 28 छातीचा चौथा भाग हा 7 इंच येतो. मग आपण 7 इंचावरती मार्किंग करून घेऊ. त्याच्या पुढे शिलाई मार्जिन आपण 1.5 इंच 2 इंच इतकं ठेवू शकतो, तर आपण 1.5 इंच ठेवू. त्याच्यानंतर इथून जे 5.5 इंचाचं मार्किंग आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं आणि लाईन ओढून घ्यायची. बघा सरळ लाईन ओढून घेऊ आपण इकडं खाली. बघा अशा पद्धतीने आपण हे घेतल्यानंतर आता इथून शेप द्यायचा आहे आपल्याला, तर आपण इथं 1.5 इंचाचा शेप हा देऊन घेऊ शकतो. तर इथं परफेक्ट मोंढ्याचा आकार देण्यासाठी आपण हा जो मुंडा उंची घेतली याचा मधला सेंटर घ्यायचा आणि हा पॉइंट आणि जो आपला छातीचा चौथा भाग हे पॉइंट आपल्याला व्यवस्थित असे जोडून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने आपला हा बॅक साईडचा मोंढ्याचा आकार हा तयार झाला अशा पद्धतीने. आता हा घेतल्यानंतर आपलं इथून मागचा गळा टाकायचा आहे, पण आपण एक पार्ट जो आहे तो आपण डबल फोल्ड आहे, तर आपण एक खालचा पार्ट जो आहे तो बॅक साईडला घेऊ आणि हा वरचा पार्ट जो आहे तो आपण फ्रंट पार्टचं मार्किंग करून घेऊ याच्यावरती. तर आता इथून त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आतमधला मोंढ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर तो मी 1 इंचावरती घेणार. बघा या पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण हा आतला खोल भाग काढून घ्यायचा जो फ्रंट पार्टचा राहणार आहे. आता हा घेतल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे पुढचा गळा. तर इथं पुढचा गळा जो आहे ना तो आपण मोजून घेऊ. आपला जो कस्टमरचा ब्लाऊज आहे मापाचा त्याच्यावरून आपण पुढचा गळा मोजून घ्यायचा आहे. हे बघा, तर हा पुढचा गळा सरळ लाईन आपण धरली तर हा 6 इंचावर होतोय आणि असा तिरका धरला तर हा 7 इंचावर होतोय. त्यामुळं आपण जे पण माप मोजू तेच आपल्याला माप इथं टाकायचंय. तर मी सरळ टेप धरते, 6 इंचावरती आहे, तर आपल्याला इथं 6.5 इंचावर मार्किंग करायचंय. म्हणजे शिवल्यानंतर हा गळा बरोबर 6 इंच तयार होऊन जाईल. आता आपण वरच्या साईडला गळा रुंदी 2 घेतली तर मी खालच्या साईडला अगदी नॉर्मल वाढून घेते 2.25 इंच. तुम्हाला वाटलं तर तुम्ही 2.5 इंच पण घेऊ शकता. तर ह्या ब्लाऊजमध्ये ह्या कस्टमरला गळा जास्त फैलवायचा नाहीये, त्यामुळे आपण नॉर्मल देऊन घेतलेला आहे. आणि इथं आपल्याला जसा पाहिजे तसा आकार आपण इथं घेऊ शकतो डिझाईनचा किंवा गोल गळा घेऊ शकतो. इथं आपल्याला टक्स पॉइंट टाकायचा असतो, जो काय आपला कटोरीचा टक्स पॉइंट आहे तो आपल्याला टाकायचा आहे. तर इथं आपण ह्या प्रिन्स कटचा टक्स पॉइंट काढू. हे बघा या पद्धतीने इथं टक्स पॉइंट आपला काढायचा आहे आपल्याला.
तर जिथं पण आपला फुगीर भाग आहे तिथपर्यंत आपल्याला टेप व्यवस्थित धरायचा आहे. तर इथं ह्या ब्लाऊजचा टक्स पॉईंट 9 इंच येतोय. हे बघा इथं 9 इंच येत आहे, तर मी इथं 9.5 इंचावरती मार्किंग करून घेते. हे बघा अर्धा इंच, कारण की शिलाई मार्जिनमध्ये जाईन अर्धा इंच आणि खाली 9.5 इंचावर मार्किंग करून घेतलं. आता इथं आपल्याला आडवा टक्स टाकायचा आहे, तर छातीचा 10वा भाग टाकायचा आहे. तर 28च छाती आहे, तर 28 2.8 इतकाच त्याचा 10वा भाग येतो. तर आपण इथं 3 इंच 3 इंचावरती मार्किंग करून घेऊ. इकडनं पण वरती 3 इंचावरती मार्किंग करून घेऊ. सरळ लाईन ओढून घ्यायची आता आपल्याला इथं. त्याच्यानंतर खाली अर्धा इंचाचा एक पॉईंट घ्यायचा, सॉरी 2.5 इंचावरती एक पॉईंट घ्यायचा. आता याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पाऊण पाऊण इंचाचं गॅप घ्यायचं, इकडनं पाऊण इंच आणि इकडनं पाऊण इंच, खालच्या साईडला पण पाऊण इंचाचं. तर या पद्धतीने इथे गॅप घ्यायचा. आता जसं आपण मंदिराचा आकार देतो त्याच पद्धतीने आपल्याला इथं आकार देऊन घ्यायचा आहे. देऊन घेतल्यानंतर आपल्याला इथून ह्या टक्स लाईन जी आपण घेतलेली आहे तिथून आपल्याला जवळजवळ 1 इंच अंतरवरती घेऊन इथून हा शेप द्यायचा आहे आपल्याला आणि ही लाईन अशी सरळ घ्यायची. आता हा आकार दिल्यानंतर या आकारापासून आपल्याला असा आकार देत देत आपल्याला वरती पाव इंच अंतर वाढवायचं आहे. बघा या पद्धतीने आपल्याला हा शेप देऊन घ्यायचा आहे. आता हा शेप देऊन घेतल्यानंतर आपल्याला इथं या पद्धतीने आपल्याला काय करायचंय, अर्धा इंच वाढवायचं आहे. इकडनं आपल्याला फक्त अर्धा इंच वाढवायचं आहे, वरच्या साईडला वाढवायचं नाहीये, कारण की आपल्याला जे काही मार्किंग आहे ते आपल्याला ब्लाऊज पीसवर वाढवायचं आहे. तर आपण आता हे सगळं पार्ट कट करून घ्यायचंय. ह्या कटिंगमध्ये आपल्याला इकडं खाली सुद्धा काहीही वाढवायची गरज नसती. तर ही दुसरी पद्धत आहे आणि मी याच्या अगोदर चॅनलवरती याच्यापेक्षाही सोपी पद्धत पण टाकलेली आहे आणि ही सुद्धा पद्धत सोपीच आहे. याची सुद्धा फिटिंग आणि लुक खूपच सुंदर येतो. तर अशा पद्धतीने आता हे कट करून घेते. फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट दोन्ही पण आपण सोबतच कट करून घेऊ. तर मी सर्वात पहिला जो बॅक साईडचा मोंड्याचा आकार आहे तो कट करून घेते. बघा आता हा कट करून घेतल्यानंतर जे गळा रुंदीचं मार्किंग आहे ते आपण इथं कट करून घेऊ. आता दोन्ही पण पार्ट वेगळे करून घेऊ.
तर इथे हा आपला बॅक साईड पार्ट तयार झाला, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर इथं याच्यावरती आपण आवडीनुसार गळा घ्यायचा आहे, जो काय आपल्याला गळा टाकायचा आहे तो डिझाईनचा असेल तर डिझाईन, गोल घ्यायचा असेल तर गोल. आता इथं जो मोंढ्याचा शेप आहे फ्रंट पार्टचा तो इथं सर्वात पहिलं कट करायचा. हे बघा, तर आपण तो कट करून घेतला. आता जे आपल्या आपण इथं जो आकार देऊन घेतला तो इथे कट करायचा आहे आपल्याला. या पद्धतीने प्रिन्स कटला इतका सुंदर शेप येतो, तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की शिवून बघा, खूप सोपी पद्धत आहे. आणि आता याला आकार देऊन घ्यायचा, जसा आपण दिलेला आहे मार्करने शेप तसाच आपल्याला इथं कट करून टाकायचं आहे हे. तर बघा, फायनली आपण फ्रंट पार्ट सुद्धा या पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि हा आपला बॅक पार्ट आहे. आता हे ब्लाऊज पीसवरती कसं याचं मार्किंग करायचं ते बघू आपण. हे बघा, तर सर्वात पहिलं आपली ही बंद बाजू आहे ह्या साईडला खाली ब्लाऊज पीसमध्ये. तर ही इथं एकूण 3 ब्लाऊज घेतलेले आहेत. हे बघा, 1, 2 आणि 3 ब्लाऊज घेतलेले आहेत. आता हे 3 घेतल्यानंतर आता हे जसं आपला बॅक पार्ट आपण काढलेला आहे तसाच आपल्याला हा ठेवून कट करायचा आहे. तर बघा या पद्धतीने, हे बघा, तर जसाच्या तसा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही हे पॅटर्न 30 साईजला सुद्धा वापरू शकता अगदी सहजपणे. थोडं फिटिंगला फक्त इकडं अर्धा इंच वाढवून घ्यायचं, बाकी तुम्ही हा पार्ट 30 साईजला सुद्धा हे पॅटर्न वापरू शकता. तुम्ही एक पॅटर्न काढून ठेवलं तरी तुम्ही हे पॅटर्न वापरू शकता. बघा अशा पद्धतीने खालून खालीवर पार्ट झाला तर तो आपल्याला कट करून टाकायचा. तर अशा पद्धतीने आपला बॅक साईड पार्ट आपण इथे काढून घेतला. आता बाकीचे पार्ट कसे काढायचे? आता हा पार्ट जो आहे हा आपला इकडनं ओपनच राहणार आहे, त्यामुळे आपण ओपन बाजूने आखलात तरी चालेल. फक्त जे कटिंग करताना हे पार्ट जे आहेत ते एकमेकांवरती व्यवस्थित चेक करून घ्यायचे, कुठंही कमी जास्त व्हायला नको. तर ह्या साईडने अगदी पाव इंच तुम्ही वाढवून ठेवायचं. आपण जिकडं हुकलूक पट्टी लावतो तिकडं जास्त नाही फैलायचं, नाही तर गळा जो आहे तो मोठा पण होऊ शकतो. त्यामुळं थोडंसं नॉर्मल पाव इंच ठेवलं तरी चालेल. आणि या पद्धतीने जसाच्या तसा पार्ट काढून घ्यायचा. तर मी थोडं खालीच सरकून घेते कारण की भरपूर कपडा आहे. एकदम लहान साईज असली तर आपला ब्लाऊजसुद्धा एकदम आपण मोकळा ढाकळा जो आहे ना पिसावरती ठेवून कट पण करू शकतो. इथं कुठं मार्किंग वाढवायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओवर कंटिन्यू राहा. हे बघा, आता आपण इकडनं पाव इंच सोडून दिलं एक्स्ट्राचं. आता ह्या साईडनी हे आपल्याला वाढवायचं आहे पाव इंच. हे बघा, इथं अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन घेतलं तरीही चालन किंवा पाव इंच घेतलं तरी चालन. जसा शेप आहे त्याच आकारामध्ये आपल्याला इथं असा पार्ट जो आहे ना तो वाढवून घ्यायचा. ह्या साईडने जिकडं आपण हा पार्ट जॉईंट करू, हा पार्ट जिकडे जॉईंट करू तिकडनं हे पार्ट वाढवून घ्यायचा. तर या पद्धतीने आपण इतकं हे अंतर इथं वाढवून घेतलं. मी थोडंसं तुम्हाला जवळून पण दाखवते. एकदा पार्ट जे आहे ते काढून घेते. आता इकडनं हा पण पार्ट मी इथं ठेवते. हा ठेवून घेतल्यानंतर जसाच्या तसा काढून घ्यायचा. काढून घेतल्यानंतर आपल्याला इथं वाढवून घ्यायचंय या पद्धतीने. तर बघा, या पद्धतीने आपण हे पार्ट इथं वाढवून घेतले. अशा पद्धतीने हे फ्रंट पार्ट आपल्याला इथे वाढवायचं आहे. तर ह्या साईडने वाढवायचं, या साईडने वाढवायचं. आणि या पद्धतीने कटिंग जी आहे ती खूप सोप्या पद्धतीने दाखवली. आता ह्या साईडने बाही जी आहे ती कट करून घेते पार्ट ठेवून, म्हणजे जी आपल्या अगोदरची बाही आहे तीच आपण ठेवून इथं जितकी बाही पाहिजे तितकी आपण ही कट करून घेऊ शकतो. तर त्यानुसार मी बाही कट करून घेते. आणि बाहीचा व्हिडिओ तुम्हाला नसेल माहिती सोप्या पद्धतीने बाही कशी कटिंग करायची तर कमेंट करून नक्की सांगा, आपण जेणेकरून बाहीचा पण व्हिडिओ नक्कीच बनवून सोप्या पद्धतीने. तर मी तुम्हाला हे थोडंसं जवळून दाखवते. तर बघा, आपण हे कसं मार्किंग केलेलं आहे म्हणून. तर हा असाच आपण हा बॅक साईड पार्ट तयार केला. फक्त ह्या साईडने आपण अर्धा इंच वाढवून घेतलं आणि ह्या साईडने सुद्धा आपण वाढवून घेतलं. फक्त कटिंग करताना लक्षात ठेवायचं, आपल्या इथे हे पार्ट जे आहेत हे खालीवर झालेले ते एकसारखे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता मी हे कटिंग करून घेणार. गळा रुंदीवर सुद्धा जास्त ध्यान द्यायचं आहे आपल्याला, जी काय आपण गळा रुंदी घेतलेली तिच्यावरती सुद्धा ध्यान द्यायचं. आणि इकडच्या साईडला मी बाही कटिंग करून घेणार आहे. त्याच्यानंतर याच्यावरचे ब्लाऊज जे आहेत ते मी इथं कट करून घेणार आहे. तर हे पीस आहेत ते मला कट करायचे आहेत. तर मी इथं कटिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला, तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.